सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या मनाच्या इच्छा अगदी काही दिवसातच पूर्ण करू शकतो. आपल्या मनात कितीही मोठी इच्छा असू द्या, ती पैशांची इच्छा असू द्या किंवा कर्जफेडीची असू द्या, काय एखादं घर घ्यायचं असू द्या, इच्छा कुठलीही असू द्या, पण तुम्हाला ही इच्छा 21 दिवसातच पूर्ण झालेली दिसून येईल. तर आता आपण व्हिडिओकडे वळूया. त्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेलं आहे. हे प्युअर आहे, आयुर्वेदिक आहे आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलं, त्यामुळे ह्याच्याने तुमचे केस सुंदर, काळे, लांब सडक आणि अकाळी जर पांढरे होत असतील तर ते थांबून जातात. तर अतिशय सुंदर असे हे ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर व्हॉट्सअपवर नंबर देते व्हॉट्सअपचा, त्याच्यावर येऊन हाय करा आणि तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. आता बघा, आपल्याला लवकरात लवकर इच्छा कशी पूर्ण करून घेता येईल. मग ती पैशांची असू द्या, कर्जाची असू द्या किंवा नवीन घर असू द्या किंवा तुमचं लग्न असू द्या किंवा तुम्हाला मुलं होत नाही, एक नाही अनेक इच्छा आपल्या मनात असतात, परंतु ह्याच्यातल्या सर्वच इच्छा पूर्ण होतातच असं नाही. परंतु आपण तर माणूस आहोत, त्यामुळे आपली पूर्ण इच्छा, सर्व इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत असं आपण आपल्या मनात करत असतो. आता अशी कुठली इच्छा आहे जी तुमची 21 दिवसात आणि कशी पूर्ण होणार आहे सांगते का? तर आपल्याला एक पेन आणि एक डायरी लागणार आहे. बघा, अशी एक डायरी लागणार आहे, लाईनवाली असेल तरीही चालेल. आता माझ्याकडे एक लाईनवालं पेज असतं आणि एक हे असं असतं. तर बघा, कुठलीही डायरी चालेल तुम्हाला, म्हणजे अशी वही एक लागणार आहे, एक पेन लागणार आहे आणि तुम्हाला हा उपाय सतत 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसाच्या आत तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झालेली दिसून येईल. तर आता बघा, तुम्हाला काय करायचंय, कुठल्याही वेळेला, अगदी शुक्रवार असो, गुरुवार असो, बुधवार असो किंवा कुठलाही वेळ असो, कुठलाही वार असो, तुम्हाला ह्याला स्वैरसूतक सुद्धा लागणार नाही, कारण हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक छानपैकी उपाय आहे. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचा ज्या वेळेला आपण उपाय करतो त्यावेळेला आपल्याला माहिती आहे आपल्याला लवकरात लवकर इच्छा पूर्ण झालेल्या दिसत असतात. तर बघा, आपल्याला एक पेन आणि एक डायरी घ्यायची आहे आणि तुमच्या मनात जी पण कुठली इच्छा आहे, बघा तुमच्या मनात तुम्हाला तुमचं लग्न जमून येत नाही तर लग्न जमून आणायचंय का, किंवा तुम्हाला तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे तर तो कर्ज फिटण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात का, किंवा एक नाही अनेक इच्छा आहेत, परंतु एका वेळेला ह्या वहीवर तुम्हाला एक इच्छा कशी लिहायची बघा सांगते. इथे तुम्हाला सर्वात वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. म्हणजे काय, तुमचं लग्न जमत नाही तर तुम्ही तसं लिहा, किंवा तुम्हाला तुमचं नवीन स्वतःचं घर घ्यायचंय तर घरासाठी लिहा. तुमचं म्हणजे इथे लिहा, माझं नवीन घर झालेलं आहे, माझं नवीन घर झालेलं आहे, thank you thank you thank you universe किंवा धन्यवाद युनिवर्स असं तुम्ही लिहू शकता.
एकच इच्छा तुम्हाला पूर्ण दिवसातून एक वेळा बसलात लिहायला की 21 वेळेला लिहायची आहे. ह्याच कागदावर, ह्याच डायरीवर लिहायची आहे. 21 दिवस सतत तुम्हाला 21 वेळेला एकच इच्छा लिहायची आहे आणि ती पण पॉझिटिव्हरित्या लिहायची आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला आपण युनिव्हर्समध्ये पॉझिटिव्हरित्या आपले इच्छा सोडत असतो तर युनिव्हर्स त्याच इच्छा आपल्याला परत करत असतो. म्हणजे काय, आपलं घर झालंय, आपलं कर्ज फिटलेलं आहे, आपलं लग्न झालेलं आहे, आपल्याला मुलं झालेली आहेत, किंवा एक नाही अनेक गोष्टी तुमच्या ज्या अडून राहिलेल्या आहेत त्या तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत. अशा प्रकारची ही पण एका वेळेला एकच इच्छा ह्या वहीवर लिहायची आहे आणि ती इच्छा 21 दिवसाच्या आत पूर्ण झालेली असेल. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांड तुम्हाला कुठून आणि कुठून तरी तुम्हाला एक रस्ता मोकळा करून देईल. अचानकच काहीतरी तुम्हाला रस्ता दिसेल आणि त्या संकटातून तुम्ही मुक्त झालेला असाल आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. हा युनिव्हर्सला सांगितलेली तुम्ही इच्छा आहे ती पॉझिटिव्हरित्या सांगा, पॉझिटिव्हरित्या लिहा. त्यामुळे युनिव्हर्स तुम्हाला भरभरून तीच इच्छा पूर्ण करून देईल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इतक्या वर्षापासून जी मनात साठलेली आहे ती सुद्धा तुमची पूर्ण झालेली दिसेल. तर हा जो उपाय आहे अत्यंत सुंदर आणि सोपा आहे, कुठल्याही प्रकारचा ह्याला खर्च लागत नाही. तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. आणि तुम्हाला जर का हे तेल हवं असेल तर लवकर व्हॉट्सअपला येऊन हाय करा आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.